राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन गट पडून आठ महिन्यांचा कालावधी लोटला, पण दोन्ही गटातील न्यायालयीन लढाई अजूनही सुरूच आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी खरी राष्ट्रवादी ही अजित पवारांचीच हा निकाल दिला, जो केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाच्या आधारे देण्यात आला होता. केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे पक्षचिन्ह अजित पवार गटाला दिलं, पण मूळ पक्ष आमचाच आहे असं म्हणत शरद पवार गटाने निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली. शरद पवार गटाकडून दाखल केलेल्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडली. या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयानं अजित पवार गटाला मोठा धक्का दिला, ज्यानंतर अजित पवार गटाने घड्याळ चिन्ह वापरू नये असा सल्ला सुप्रीम कोर्टानं दिला आहे. पण सुप्रीम कोर्टानं अजित पवार गटाला असा सल्ला का दिला, नेमकं सुप्रीम कोर्टाच्या न्याय सुनावणीमध्ये काय घडलं, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाविरुद्ध दाखल याचिकेवर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. यावेळी शरद पवार गटाचे वकील मनु सिंघवी यांनी युक्तिवाद केला. यावेळी त्यांनी अजित पवार गटाकडून शरद पवारांचा फोटो वापरला जातो, त्यांच्या लोकप्रियतेचा वापर केला जातो, हा युक्तिवाद मांडताना शरद पवार गटाचे वकील मनु सिंघवी यांनी काही पोस्टर्स देखील न्यायालयासमोर मांडले की कशा प्रकारे मतदारांना आकर्षित करण्यासाठी शरद पवारांचे फोटो आणि घड्याळ हे पक्षचिन्ह वापरलं जातं. यासोबतच मनु सिंघवी यांनी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांच्या वक्तव्याचा देखील आधार घेतला, ज्यात त्यांनी म्हटलं की ग्रामीण भागात अजूनही घड्याळ हे चिन्ह आणि शरद पवारांचा फोटो हे एक प्रकारचं समीकरण बनलेलं आहे आणि त्याचा वापर करण्यात येतोय, कारण ग्रामीण भागामध्ये शरद पवारांची लोकप्रियता कायम आहे. यावर आक्षेप घेत मनु सिंघवी यांनी आमचे म्हणजेच शरद पवारांचे फोटो लावू नयेत, तसेच घड्याळ चिन्हाचा वापर करू नये अशी ही फसवणूक आहे, त्यांच्या लोकप्रियतेचा वापर का केला जातो असा सवाल यावेळी उपस्थित केला. शरद पवारांचे वकील मनु सिंघवी यांच्या युक्तिवादानंतर सुप्रीम कोर्टानं अजित पवार गटाचे चांगलेच कान टोचले. तुमच्या पक्षाला आता निवडणूक आयोगाकडून राष्ट्रीय काँग्रेस पार्टी म्हणजेच एन सी पी अशी ओळख मिळाली असताना तुम्ही त्यांची छायाचित्र का वापरत आहात? तुम्हाला एवढा विश्वास असेल तर तुम्ही तुमची छायाचित्र का वापरत नाही, असा सवाल न्यायमूर्ती कांत यांनी अजित पवार गटाची बाजू मांडणारे वकील मनिंदर सिंग यांना केला होता. एवढंच नाही, सुनावणीवेळी शरद पवार यांच्या नावाचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष वापर करणार नाही असे हमीपत्र दाखल करण्यास न्यायालयानं सांगितलं आहे. त्याचबरोबर अजित पवार गटाने निवडणुकीसाठी घड्याळ या चिन्हाशिवाय दुसरे चिन्ह वापरावे, जेणेकरून कोणताही गोंधळ होणार नाही असाही न्यायालयानं तोंडी सल्ला दिला. कारण निवडणूक आयोगासाठी कारण निवडणूक चिन्ह आणि पक्षाचा नावाचा निकाल हा निवडणूक आयोगानं दिला होता आणि निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था असल्यानं त्यांच्या निकालामध्ये Supreme Court हस्तक्षेप करू शकत नाही. त्यामुळे चिन्हाबाबत थेट आदेश न देता कोर्टानं अजित पवार गटाला सल्ला दिला, पण शरद पवारांचा फोटो वापरायचा नाही अशी एक प्रकारे सक्त ताकीद सुप्रीम कोर्टाने दिली. सुप्रीम कोर्टाच्या या आदेशावर आपली बाजू मांडताना अजित पवार गटाचे वकील मनिंदर सिंग यांनी स्पष्ट केलं की आम्ही शरद पवारांचे फोटो वापरत नाही, पण काही सदस्य त्याचा वापर करतात. कार्यकर्त्यांद्वारे सोशल मीडियावर पोस्टर नियंत्रण ठेवणं शक्य होणार नाही. यावर खंडपीठाने स्पष्टपणे सांगितलं की पक्षाने आपल्या सदस्यांना शिस्त लावणं आवश्यक आहे.
सर्वोच्च न्यायालयानं शरद पवार यांचं नाव आणि चिन्ह वापरणार नाही असं लेखी द्या असं निर्देश अजित पवार गटाला दिलेले आहेत. यावर आता या सोळा तारखेला आम्ही प्रतिज्ञापत्र सादर करू असं अजित पवार गटाने स्पष्ट केलं. आता या प्रकरणी पुढील सुनावणी अठरा मार्च रोजी होणार आहे. त्यामुळे या सुनावणीमध्ये काय समोर येतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.